केला, पूर्ण केला मनोरथ किंवा कृतकृत्य झालो, इच्छा
कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो.
कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो.
कृतकृत्य झालो, पण कधी इच्छा केली ते पावलो. आमची इच्छा काय, आमचा संकल्प काय, आम्हाला काय वाटतं, या फार सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या परमार्थाच्या दारामध्ये आल्यानंतर इच्छा काय आम्ही घेऊन आलेलो आहोत. कारण मनुष्य आहे, हा मनुष्य इच्छा करणार पण, आणि ह्या माणसाची इच्छा ही पूर्ण होते. मनुष्य स्वतःची इच्छा पूर्ण करू शकतो, हे ताकद माणसामध्ये आहे. प्रकृती कशी आहे बघा, हे काय सिस्टीम असेल ना ह्या ब्रह्मांडाच्या प्रकृतीची, की प्रकृती मनुष्य सोडून बाकी सगळ्यांनी प्रकृती पूर्ण करते, बाकी सगळे ना प्रकृती सिस्टीममध्ये पूर्ण करते. माणसाचं तसं नसतं, माणसाला स्वतःला पूर्ण व्हावं लागतं. तुम्हाला इथं आपल्याला कोणीही पूर्ण करणार नाही या जगामध्ये, कोणी नाही. आपल्याला बुद्धी दिलेली आहे, बरं, आपल्याला शरीर दिलेलं आहे चांगलं, जे काही ठरवलं माणसाने तर नारायणाचा नारायण होऊ शकतो, हे ज्ञान दिलेलं आहे. मग आमची ती इच्छा पाहिजे आणि पूर्ण करण्याची सुद्धा त्या पद्धतीने आमची साधना पण पाहिजे. आज गंमत बघा कशी आहे, साधनं विकसित झाली पण साधन करणारा नाही विकसित झाला. एक काळ असा होता ना, एक काळ असा होता की जर मला तुमच्यापर्यंत जर बोलायचं असेल ना, म्हणजे माझं बोलणं तुमच्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर मला कितीतरी जोराने बोलावं लागत असेल, तेव्हा माझं बोलणं तुमच्यापर्यंत त्या शेवटच्या आजींपर्यंत जात असेल, कारण तेवढी ही माईक सिस्टीमच नव्हती. आता ही साधनं विकसित झाली, बरोबर आहे, प्रवासाची साधनं विकसित झाली, बोलण्याची, ऐकण्याची, पाहण्याची सगळी साधनं विकसित झाली, पण मात्र मनुष्य जसा पाहिजे तसा विकसित झाला नाही. हा माणसाचा विकास, माणसाने आधी स्वतःचा विकास करावा आणि मग ह्या साधनांचा. सांगायचा विषय काय होता माझा, प्रकृती सगळ्यांना पूर्ण करते शिवाय मनुष्याच्या. झाड जर लावलं ना एखादं झाड, आपण झाड लावा, झाड काही दिवसात तर मोठं होतं, छोटंसं रोपटं असतं ते मोठं होतं, आणि मोठं झालं ना थोडंसं की मग आपल्या त्या झाडाकडे पाहावं लागत नाही, मग ऑटोमॅटिक ती प्रकृती काय करते, त्या झाडामध्ये एक फळ आणते, बरोबर, आणि ते फळ आणल्यानंतर त्या फळामध्येच त्या फळाला चव पण येते. हा काय काय असेल बघा पद्धत, फळामध्ये चव येते, त्या फळाला सुगंध सुद्धा येतो. पण माणसाचं तसं नसतं, त्या माणसाला चव, माणसाला सुगंध अशी सहजगता येणार नाही, याच्यासाठी केला होता. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
या समाधानापर्यंत जायचं आहे. इकडं पण त्यांनी सांग साधन सांगितलं, गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्म दर्शन, दर्शनी समाधान आधी जसे. समाधानापर्यंत मनुष्य साधारणतः काही अशा क्षणिक सुखापर्यंत जाऊ शकतो, तिथं पण माणसाला समाधान मिळतं, पण ते समाधान स्थिर राहील, टिकेल असं नाही आहे. यासाठी त्यांनी भगवंताला विनंती केलेली आहे आणि या भगवंताच्या विनंतीवरून, भगवंताच्या कृपेवरून तुकोबाराला मिळालेले हे समाधान, पण समाधान कुठं भेटलं हे सांगतात अभंगाचं पहिलं चरण.
झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान,
झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान,
झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान,
झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान.
तुमचे देखील चरण, हो तुमचे देखील चरण, आता उठावे सेवन, आता उठावे सेवन.
तुमचे देखील चरण, तुमचे देखील चरण,
आता उठावे
सेवना, आता उठावे सेवना.
झाले समाधान, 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 झाले समाधान,
झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान, झाले समाधान.
तुमचे देखील
चरण,
झाले समाधान तुमचे देखील चरण. समाधान परमार्थाचा शब्द आहे समाधान. परमार्थिक लोक समाधान शब्द वापरतात. देवाला आपण काय म्हणतो? सच्चिदानंद, आनंद स्वरूप असणारा तो परमात्मा. आनंद, समाधान, सुख, शांती हे जे काही शब्द आहेत हे परमार्थिक लोकांचे शब्द आहेत. सांसारिक लोकांचे शब्द काय आहेत? बरं आहात ना? विठ्ठल विठ्ठल. आपण काय विचारतो? बरे आहात ना? ज्या बरा जो शब्द आहे हा संसारिक लोकांचा आपला शब्द. मग आपण पण नाईलाजाने म्हणतो हो बरा आहे, बरोबर आहे? नाईलाज असतो आपला, बरा आहे, मी बरा नाहीच, पण आता बोलायलाच पाहिजे, विचारण्यानेच बोल विचारलंय बरं आहात का, मग मी बरे आहात का विचारतो आम्ही? मनुष्य भेटल्यानंतर आम्ही काय विचारतो? विचारण्याचं कारण काय? बरं आहात का? काय कारण असेल? मला पण काय कमी लोकांनी विचारलं असेल आल्यानंतर इथं बरे आहात का, बरे आहात का, बरे आहेत का? इथेच नाही, जिथे जाऊ तिथे, घरी सुद्धा कोण पाहून आलं तरी बरे आहेत का? आपण जरी कुठे पाहून गेलो तरी बरे आहेत का? का विचारतात लोक सारखं सारखं बरे आहेत का, बरे आहेत का, बरे आहेत का? कारण एवढंच आहे, लोकांना माहिती आहे जगात कोणच बरं नाही. विठ्ठल विठ्ठल,
विठ्ठल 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 विठ्ठल
कोण बराच नाही इथे, पण बरे आहेत का? पण तुकोबारायांचा इथे शब्द आहे झाले समाधान. का असं वाटत असेल? समाधान कधी? हा मोठा प्रश्न आहे. चालल्यानंतर इथे पोहोचल्यानंतर काय वाटलं? समाधान वाटलं, बरं वाटलं, समाधान वाटलं. सगळ्यांना समाधान वाटू शकत नाही, हे पण तुम्हाला सांगतो. काही लोकांना त्रास पण होऊ शकतो, काही लोकांना चालण्याचा त्रास पण होऊ शकतो. होतो चालण्याचा त्रास, शरीर आहे, पाय आहे, हे सगळं बरं आहे, तो शरीराचा धर्म आहे. पण हाच धर्म कोणाचा नेमका हे कोणी बोलावं की आम्हाला समाधान वाटलं. गंमत सांगतो तुम्हाला, आपण पण कधी कधी चांगली चांगली कामं करतो, चांगली चांगली कामं करून पण मनुष्य वैतागतो, केलेल्या कामाचा पश्चाताप होतो. चांगली चांगली कामं करून सुद्धा मनुष्याला केलेल्या कामाचा कधी कधी पश्चाताप होतो. दहा दहा वीस वीस वर्ष केलेले परमार्थिक लोक सुद्धा म्हणतात संसार सोडून उगाच या परमार्थाच्या नादाला लागलो. ही या लोकांची मते आहेत. असं का होत असेल हो? काय कारण असेल असं की एवढी वर्ष परमार्थ करून पण मनुष्य वैतागतो? त्याला कारण एकच आहे. आता हे गाणारे गात आहेत, वाजवणारे वाजवत आहेत, आता माझ्याकडे कीर्तनाची सेवा आहे, हे सगळी गोष्टी आहेत हो. पण ज्यावेळी बघा दोन गोष्टीच होऊ शकतात कुठल्याही क्रियेने, एक तर तुम्हाला समाधान तरी मिळेल, नाहीतर तुमचा अहंकार अभिमान तरी वाढणार आहे. तिसरी गोष्ट तुमच्या बाबतीत घडणारच नाही. कुठलीच चांगली गोष्ट करा. आता मी ते कीर्तन करायला उभा आहे, माझ्या बाबतीत पण दोन गोष्टी घडणार आहेत. कीर्तन झाल्यानंतर एक तर माझा अहंकार वाढणार आहे, नाहीतर मला समाधान मिळणार आहे. कीर्तन चांगलं झाल्यानंतर, हा कीर्तन चांगलं झालं ना माझं, की माझा एकतर अहंकार तरी वाढेल, नाहीतर मला समाधान तरी मिळेल. अहंकार तेव्हाच वाढेल माझा ज्यावेळी म्हणे मी हे कीर्तन मी केलं, तेव्हा तो अहंकार वाढणार आहे आणि समाधान तेव्हाच मिळेल हो. निमित्ताचा धनी केला असे प्राणी. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मी केलं असं म्हटलं की माणसाचा अहंकार वाढतो आणि निमित्त मी फक्त उभा येते या भूमिकेतून जर आपण बोललो, जर एक कर्म केले तर मात्र माणसाला काय मिळतो इथे? समाधान मिळतो. कोणतेही कार्य असेल ना, अहो काय सांगू तुम्हाला, दोन दोन तास कधी कधी बोलणारी माणसं आम्ही पण असतो, पण कधी कधी मनस्थिती ठीक नसेल ना तर एक वाक्य आठवत नाही कीर्तनामध्ये. अशी पानाची पण आहे, माझा अनुभव सांगतो तुम्हाला, पानाची पानं मी पाठ करतो, पुस्तक असं नुसतं वाचत गेलो ना यांना माहिती आहे, पाठांतर होतो, पण कधी कधी काय होतो ना एक वाक्य सुद्धा पाठ होत नाही, अशी कधी कधी स्थिती होते. काही वेळेला असं होतं, काही शेवटी जीवन आहे, संसार आहे, अशा अनेक गोष्टी आहेत, ह्या सगळ्या आपल्या बाबतीमध्ये घडत असतात. का असं घडतं त्याला कारणच ते आहे. मी काय बोललो, मी करेन म्हटलं तर एक वाक्य पाठ होणार नाही आणि माझ्या निमित्ताने सगळं घडतंय. पुस्तकाचे पुस्तकं पाठ होतात. विठाल विठाल
विठ्ठल विठ्ठल
झाले समाधान. समाधान व्हावं असं वाटत असेल आपल्याला तर आपण पण त्या भूमिकेतूनच इथं उतरायला पाहिजे. एक तर तुकोबाराय म्हणतात, देवालाच सांगतायत नारायणाला, याचा अर्थ सर मगाशी बोललो, हा विषय कसा आहे, चित्ताचा विषय आहे. चित्तापर्यंत विषय गेला ना की स्थिर राहतो. आता मनस्थिती बघा कशी आहे, मनस्थिती ते काही मुलं असतात, ते मुलं लग्नाच्या वयामध्ये मुलं आली ना तर बरीचशी पाहतो, आमची पण मुलं घरामध्ये, हां त्यांच्या त्या डीपीवरती राधाकृष्णाचाच फोटो दिसणार, दुसरा फोटोच नाही कुठल्या देवाचा. लग्नाचं वय झालं की फोटो राधाकृष्णाचाच. पण एकदा का लग्न झालं, त्या मुलीला पण मी परत बोललो लग्न आहे म्हणून तिला, एकदा लग्न झालं ना म्हटलं की मग तो डीपी बदलतो, मग राधाकृष्णाचा फोटो राहत नाही, मग त्या ठिकाणी राम आणि कृष्णाचा फोटो येतो. मग त्यांना असं वाटतं राम कृष्णासारखं सीते, राम आणि सीता यांचा फोटो येतो, राधाकृष्ण बाजूला आणि राम सीता, ते यांच्यासारखं जीवन जगावं. परत काही पाच दहा वर्ष जातात निघून, पाच दहा वर्ष निघून गेली ना, आता आमचं जीवन सांगतो नंतर, पाच दहा वर्ष निघून गेली की मग त्या डीपीवरती शंकर आणि पार्वतीचा फोटो येतो. मग असं वाटतं माणसाला थोडं वैराग्यासारखं जीवन जगावं, शंकरासारखं जगावं, पार्वतीसारखं जगावं. आणखीन काय पाच पंचवीस वर्ष झाली आमच्यासारखी, मग त्या डीपीवर फक्त हनुमानच राहतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
कोण समाधान देणार आणि कुठून समाधान मिळणार? हा होणारा बदल परिस्थितीनुसार आम्ही जर असं जर बदलत राहिलो, परमार्थ करत राहिलो तर या समाधानापर्यंत येत नाही. समाधान पाहिजे ना, शांतीपर्यंत जायचं. एवढी चांगली उपनिषद आहेत, वाचल्यानंतर लक्षात येतं की या उपनिषदांचा खरा आत्मा एकच आहे. त्यांनी सांगितले जगाला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे, समबुद्धी, आणि ह्या जगाला शांती प्राप्त होऊ दे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हाच आहे ना परमार्थाचा विषय. अध्यात्म कशासाठी असेल, कशासाठी कीर्तन प्रवचन केली जातात, काय याच्या मागचा हेतू असतो? एकच, मनुष्याला शांती मिळाली पाहिजे. शांती आणि त्याच्याबरोबर ही समबुद्धी. समबुद्धी समबुद्धी फार महत्वाची आहे, समान मानणारी बुद्धी. पण ही जी समबुद्धी आहे ही साधू संतांना आहे, त्याला कारण एकच आहे, त्यांच्याकडे असणारे ज्ञान. सांगायचा विषय असा होता, समाधानापर्यंत यायचं आपल्याला तर अभिमान नको.
ह्या निमित्ताने येऊया. ज्या श्रीरामामध्ये धनुष्य उचलून तोडायचं सामर्थ्य आहे ना, तो राम सुद्धा वाट पाहतोय, एकीकडे सीतेची आणि दुसरीकडे गुरु विश्वामित्रांची. विश्वामित्र आज्ञा देतील, राम म्हणतो मी तेव्हाच काय करीन, इथे उभा राहीन, जाईन आणि ते धनुष्य तोडीन. का? त्यांची आज्ञा असेल तर. याचा अर्थ ते स्वतःला पण निमित्त म्हणतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
झाले समाधान. हा महत्वाचा. मगाशी बोललो, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. पण कोणाला समाधान होणार? समाधानापर्यंत पोचणार कोण आणि कोण या जगामध्ये समाधानी आहे? पाच मान्यता आहेत. एक वेद मान्यता आहे, एक शास्त्र मान्यता आहे, एक लोकमत आहे, एक राजनीती आहे आणि एक साधू मत आहे. पाच मान्यता असतात जगामध्ये, पाच मान्यता. एखाद्याला वेदाची मान्यता असू शकते, एखाद्याला शास्त्राची मान्यता असू शकते, एखादा असू शकतो असा की ज्याला लोकमत मिळेल, एखादा असा असू शकतो की ज्याला साधूमत मिळेल. पण शेवटी मात्र फार महत्वाचं आहे, सगळ्या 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 मान्यतेमध्ये या सगळ्या मान्यता मिळणं, लोकमत, साधूमत, वेदनीती, शास्त्रनीती, या सगळ्यामध्ये ज्याला एकालाच प्राप्त आहेत तो समाधान आहे. त्याचंच नाव काय? राम. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
तुमचे देखील चरण. हा फार महत्वाचा आहे पाहणं, कारण मनुष्यावरती ऐकण्यापेक्षा पाहण्याचा प्रभाव हा अधिक आहे. पाहण्याचा प्रभाव, मनुष्य विश्वास त्याच्यावरतीच ठेवतो, जे प्रत्यक्ष आपण पाहू ते. कारण देवाशी आपला संबंध हा फोटोच्या माध्यमातून आलेला आहे, मूर्तीच्या माध्यमातून आलेला आहे, ग्रंथांच्या माध्यमातून आलेला आहे, आपण काहीतरी श्रवण केलेलं आहे, या माध्यमातून आपला देवाशी संबंध आलेला आहे. त्याच्यामुळे या माध्यमातून जेव्हा संबंध येतो तेव्हा मनुष्य त्याच्यामध्ये कधी कधी विचलित होतो. पण या संतांचा संबंध जो आहे तो प्रत्यक्ष पाहण्यामध्येच आहे. तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरुनी, पाहते पाहणे दुरी सारुनी. मग हे जे पाहणं आहे, देखले म्हणतात, पण देखले म्हणण्याच्या मागं फार महत्वाचा अंग आहे, ते म्हणजे चरण. भगवंताचं जे रूप आहे ना, भगवंताचा जो आकार आहे, त्या भगवंताच्या रूपामध्ये, भगवंताच्या आकारामध्ये दोन अंग फार महत्वाचे आहेत. एक म्हणजे भगवंताचं मुख आणि दुसरं म्हणजे भगवंताचं चरण. भगवंताच्या मुखापर्यंत सहज पोचता येतं, पण भगवंताच्या चरणापर्यंत नाही. म्हणून पंढरपुरामध्ये दोन लाईन आहेत, एक मुखदर्शनाची लाईन आहे आणि दुसरी थेट चरणापर्यंत पोहोचण्याची लाईन आहे. ज्याच्याजवळ वेल नाही, संयम नाही, धीर नाही, ते लोक मुखदर्शनाला. आणि ज्याला वाटतंय की मला त्या पायापर्यंतच पोहोचायचं आहे, तो मात्र बिचारा बराच बराच वेळ फिरून येतो. त्याला कारण असं आहे, भगवंताचं मुखदर्शन हे सकाम भक्ताला पण होतं, पण भगवंताच्या चरणाचं दर्शन मात्र निष्काम भक्तालाच होतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अहो श्रीराम झोपल्यानंतर आराम करताना, त्या युद्धाच्या वेळेमध्ये लंकेमध्ये आराम करताना रामाच्या पायाजवळ दोन भक्त असायचे आणि रामाच्या डोक्याजवळ दोन भक्त बसायचे. रामाच्या दो डोक्याजवळ जे दोन भक्त बसायचे त्यात एक सुग्रीव होता आणि दुसरा कोण होता तर तो म्हणजे बिभीषण होता. दोघेही कसे सकाम भक्त. सुग्रीवाला किष्किंधा पाहिजे होतं आणि ह्या बिभीषणाला लंका पाहिजे होती. दोघेही सकाम भक्त देवाच्या डोक्यापर्यंत पोचले, मुखापर्यंत पोचले, पण देवाच्या पायापर्यंत शेवटपर्यंत दोघेच थांबायचे, एक अंगद आणि दुसरा हनुमान. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
निष्काम भक्त हा भगवंताच्या चरणापर्यंत पोचतो आणि भगवंताचं चरण आणि तिथेच काय ज्ञान आहे. साधूच्या चरणाजवळ का जातात? सद्गुरूंच्या चरणापर्यंत आपण का पोचतो? अहो नुसतं चरणाचं दर्शन जरी झालं ना तरी माणसाचा अहंकार अभिमान काय होतो? कमी होत असतो. चरणापर्यंत नुसत्या पोचण्याचा तो प्रसाद आहे आपल्याला की आपला अभिमान आपला अहंकार कमी होतो ना. अहंकार कमी झाला तुका म्हणे देव झाला. काही वेळ लागतोय चरणापर्यंत पोचणं, केवळ तिथपर्यंत. ज्ञान का ज्ञान आहे? अहो कोणाच्या घरात गडबड होत नाही, कोणाच्या घरात गडबड होत नाही. मगाशी असं बोललो, लोक पहिला प्रश्न भेटल्यावर काय विचारतात, बरं आहेत का? दुसरा प्रश्न काय विचारतात, घरची बरी आहेत का? आता काय बोलणार सांगा ना. पहिला प्रश्न काय आम्हाला, तुम्ही बरे आहेत का? दुसरा प्रश्न काय विचारतात, घरची बरी आहेत का? कारण सगळ्यांना माहिती आहे घरात काहीतरी गडबड झालेली असते. अहो कोणाच्या घरात गडबड होत नाही. रामाचं जीवन पहा, राजा दशरथाचं मरण आणि सीतेचं हरण यासारखी गडबडच नाही रामायणामध्ये. विठाल विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल
दशरथाचं मरण आणि सीतेचं हरण, रामाच्या संसारातली घरातली एवढी मोठी गडबड आहे, तरी पण राम कसं आहेत? शांत आहेत. हे विशेष आहे. घरामध्ये एवढी गडबड होऊन सुद्धा वडील स्वतः, काही वडिलांचा ते मृत्यू, रामाच्या वडिलांचा अशा पद्धतीने मृत्यू, रामाच्या पत्नीचं हरण व्हावं तरी सुद्धा राम कसं आहेत? शांत आहेत. बरोबर. सच्चिदानंद सत्यम शिवम सुंदरम ही देवाची जशी रूप आहेत, देवाची जशी उपाधी आहेत, भगवान शांत आहेत. का शांत असेल हो? शांतीला कारणच काय? रामाचं असणारं ते ज्ञान. ज्ञानच माणसाला शांती ठेवू शकतो, यासाठी सद्गुरू आहे. मग ते ज्ञान जे रामाला ज्ञान आहे की ज्या ज्ञाने राम मुक्त आहेत, त्या ज्ञानाने आम्ही पण मुक्त होऊ शकतो. ते ज्ञान आहे कुठं? तुमचे देखील शरण. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि का देवाजवळ यावं? काय कारण असू शकतो ना, काय कारण असू शकतो? किती सुंदर मंदिर, आणि का मंदिरामध्ये ह्या मूर्ती ठेवल्या जातात का? तसं आपल्याला निर्गुणाचं दर्शन नाही ना होत, निर्गुण सगळ्यातच आहे ना. आता मूर्ती भगवंताची माझ्या समोर आहे, राधाकृष्णांचे बाबा बाबांचे वगैरे समोर माझी मूर्ती आहेत, हे सगुण रूप आहे देवाचं. पण निर्गुण रूपामध्ये परमात्मा ह्या मंदिरामध्ये सगळीकडे भरलेला आहे. तुमच्या माझ्यामध्ये जो गॅप आहे, अंतर आहे, यात पण तो देव आहेच ना. निर्गुण परमात्मा सगळ्यामध्ये आहे. प्रल्हादाला खांब्यात पण दिसते ना, आपल्याला पण दिसतो, तो आहे मान्य आहे. मग हा निर्गुण परमात्मा सगळीकडे व्याप्त आहे. विठ्ठल जलीस्थली भरला किंवा सर्वाघाटी राम, पण तसा दिसत नाही ना. मग त्यासाठी काही नसेल दिसत ना तर निर्गुणाचे भेटी आलो सगुणाचे संगी. हे मूर्ती आहे, ते आकार आहेत, ह्या आकाराकडे पाहावं. तुमचे देखील चरण संसाराकडे पाहून पण माणसाची बुद्धी थकेल हो, पण देवाचं रूप देवाचा आकार पाहिला ना की थोडंसं समाधान वाटतो. मागे पण बोललो तुम्ही, चालणारा मनुष्य आपण तीन दिवस.